नमस्कार, MCR न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी राज गायकवाड. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. देशातील 73% मुलांना सोशल मीडियाचे व्यसन. 4 दिवस काम आणि 3 दिवस सुट्टी. देशात लवकरच नवीन लेबर कोड. राज्यपालाच्या वक्तव्याशी सहमत नाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. मराठी माणसाला डिवचू नका इतकंच आता आपल्याला सांगतो, राज ठाकरे. राज्यपालांनी माफी मागावी, कारवाई व्हावी, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे. राज्यपालाच्या विधानाशी सहमत नाही उपमुख्यमंत्री फडणवीस. माझ्या वक्तव्याचा विपर्यास केला जातो, राज्यपाल कोश्यारी. आता बातमीपत्र विस्ताराने. देशातील 73% मुलांना सोशल मीडियाचं व्यसन लागलं आहे. तसेच 10पैकी 3 मुलं ही निराशेच्या छायेत आहेत, अशी माहिती सोशल मीडियाच्या एका अभ्यासातून समोर आली आहे. बंगळुरूस्थित राष्ट्रीय मानसिक तपासणी आणि तांत्रिक विज्ञान संस्थेने याबाबत संशोधन केले आहे. या मुलांमध्ये भीती, चिंता तसेच चिडचिडपणाची लक्षणे दिसून येत आहेत. अनेक जण फोनजवळ असल्याशिवाय जेवणही करत नाही, अशी माहिती समोर आली आहे. देशात लवकरच नवीन लेबर कोड लागू होण्याची शक्यता आहे. त्यासाठी हालचाली सुरू झाल्या आहेत. अनेक राज्य सरकार यावर गांभीर्याने विचार करत आहेत. नवीन नियम लागू होताच मोठे बदल होणार आहेत. यानुसार कर्मचाऱ्यांना आठवड्यातून 4 दिवस काम आणि 3 दिवस सुट्टी हा नियम लागू होण्याची शक्यता आहे. मात्र रोज 12 तास काम करावे लागू शकते. दरम्यान या नवीन लेबर कोडचा फायदा खाजगी क्षेत्रातील कामगारांनाही होणार आहे. राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी मुंबईबाबत केलेल्या वक्तव्याशी आम्ही सहमत नाही, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केले आहे. ते मालेगावमध्ये बोलत होते. राज्यपालांचं वक्तव्य वैयक्तिक आहे. मराठी माणसाचा अवमान करता येणार नाही. मुंबईसाठी बाळासाहेबांचं मोठं योगदान आहे. राज्यपालांनी बोलताना काळजी घेतली पाहिजे, असे यावेळी शिंदे यांनी म्हटले आहे. महाराष्ट्राचा इतिहास माहीत नसेल तर बोलू नका, असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांना दिला आहे. उगीच निवडणुकीच्या तोंडावर कोणी काही सांगितलं म्हणून बोलून वातावरण गढूळ करू नका. तुम्ही हे काय बोलताय हे न कळण्याइतकं आम्ही दूधखुळे नाही, अशा शब्दात ठाकरे यांनी कोश्यारी यांना पत्र लिहून सुनावले आहे. मराठी माणसाला डिवचू नका, असेही राज ठाकरे यांनी यावेळी म्हटले आहे. राजस्थानी गुजराती मुंबईतून गेल्यास मुंबईत पैसा नसेल, मुंबईचे आर्थिक राजधानी राहणार नाही, असे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी म्हटले. त्यावरच शिवसेनेचे पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी जोरदार हल्लाबोल केला आहे. राज्यपालांनी माफी मागावी आणि त्यांच्यावर कारवाई केली जावी, अशी मागणी त्यांनी केली आहे. राज्यपालांनी मराठी अस्मितेचा अपमान केला आहे, समाजात फूट पाडण्याचं काम त्यांनी केलं आहे, असे यावेळी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी म्हटले आहे. राज्यपालांनी जे विधान केलं आहे त्यांच्याशी आम्ही सहमत नाही, असे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले आहे. राज्याच्या विकासात मराठी उद्योजकांचे योगदान मोठे आहे. त्याचबरोबर देशाच्या विकासात देखील महाराष्ट्राचे योगदान आहे. राज्यपालाचे विधान म्हणजे अतिशयोक्ती अलंकार आहे. महाराष्ट्राच्या विकासात सर्वात जास्त योगदान हे मराठी माणसाचे आहे, असे फडणवीस यावेळी म्हणाले.
छत्रपती शिवाजी महाराज आणि मराठी माणसाच्या या भूमीत राज्यपाल म्हणून मला सेवेची संधी मिळाली याचा मला अभिमानच आहे. त्यांच्यामुळे अतिशय अल्पावधीत मराठी भाषा अवगत करण्याचा मी प्रयत्न केला, पण नेहमीप्रमाणे माझ्या वक्तव्याचा विपर्यास केला गेला, असे मत राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी व्यक्त केले आहे. किमान माझ्या हातून तरी मराठी माणसाचा अवमान कधी होणार नाही, असे कोश्यारी यांनी म्हटले. पुन्हा एक नजर ठळक घडामोडीवर. देशातील 73% मुलांना सोशल मीडियाचे व्यसन. 4 दिवस काम आणि 3 दिवस सुट्टी. देशात लवकरच नवीन लेबर कोड. राज्यपालांच्या वक्तव्याशी सहमत नाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. मराठी माणसाला डिवचू नका, इतकंच आता आपल्याला सांगतो, राज ठाकरे. राज्यपालांनी माफी मागावी, कारवाई व्हावी, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे. राज्यपालाच्या विधानाशी सहमत नाही उपमुख्यमंत्री फडणवीस. माझ्या वक्तव्याचा विपर्यास केला जातो, राज्यपाल भगतसिंग कोश्यारी. याचबरोबर बातमीपत्र संपले. नमस्कार.